सोमपाचे कर्तव्याध्यक्ष आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे व अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांचा सोमपामधील दोनशे एकोणपन्नास रोजंदारी कर्मचाऱ्यांचा सेवेत कायम करण्याचा सकारात्मक प्रस्ताव नगर विकास खाते प्रधान सचिव मंत्रालय यांच्याकडे सादर केल्यामुळे सत्कार करण्यात आला यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांनी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी सकारात्मक प्रस्ताव शासनाकडे सादर केल्यामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या पाठपुराव्याला यश आल्याचे सांगून प्रशासनाचे आभार मानले व दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यासंदर्भात उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री नगरविकास खाते यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचे ठामपणे सांगितले यावेळी रामचंदन शिवे सुनील शिंदे विभीषण गायकवाड ज्ञानदेव वाघमारे मेघराज कांबळे युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते बंदुरक्षेचे कार्य कार्यरत असताना दोनशे भविष्य उत्पनास लघुकला प्रस्ताव माननीय सोलापूर महाराष्ट्राची प्रत्यक्षाही मालिकाची तोबाईस आहे आणि प्रस्ताव हा शासनाकडे पाठवून दिलेला आहे आणि शासनाकडे हा प्रस्ताव पाठवत असताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चटोरीने अनेक वेळा सोलापूर महानगरपालिकेची पत्यक्षाही त्याची तोबाईस आहे व तसेच मान्य सोलापूर महापालिकेचे प्रत्यक्ष अतिरिक्त उपायुक्त साहेब माननीय रविपवार साहेब यांच्याशी चर्चा करून हा प्रस्ताव शासनास पाठवत असताना हा प्रस्ताव पॉझिटिव्ह म्हणजे चांगला प्रस्ताव कसा जाईल या अनुषंगाने बऱ्याच वेळा आम्ही आयुक्त साहेबांशी उपायुषाची चर्चा केली त्या अनुषंगाने आयुक्त साहेबाने हा प्रस्ताव अठ्ठावीस तारखेला प्रस्ताव पाठवलेला आहे आणि आम्ही आयुष्यांना भेटतो आयुक्त साहेबांना सांगितलं की साहेब हा प्रस्ताव जाण्या गरजेचा आहे त्या अनुषंगाने साहेबांनी ज्या शासनाने चार पॅरोग्राममध्ये सोलापूर महानगरपालिका पक्षलाच काही समस्या अडचणी कर्मचाऱ्यांच्या विचार करत्या त्या अनुषंगाने सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने सोलापूर महानगरपालिकेने पॉझिटिव्ह या ठिकाणी साठलेला आहे त्या अनुषंगाने आमचे सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त रोपाजी साहेब यांनी प्रस्ताव पाठवलेला आहे त्यानुल्य मी या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचे सर्वध्यक्ष आयुक्त साहेब यांचे मनापासून आभार मानतो तसेच सोलापूर महानगरपालिकेचे अतिक्त बडील रहिपाल साहेब यांचेसुद्धा मनापासून आभार मानतो